अ, अ, खूप दिवसांनी दिवसांनी सोडा, आठवडा आठवडा पण नाही, अ, एक दोन मला वाटतं दोन महिने, दोन नाही दीड महिन्यानंतर म्हणजे बनवतोय प्रॉपर. अपलोड तर झालेले आपले दोन तीन तीन काहीतरी ब्लॉग अपलोड झालेले, ते पण एमर्जन्सी म्हणजे होते पेंडिंग ते ब्लॉग अपलोड झाले. ते पण कसे काय भाई एरर म्हणजे व्हिडिओला एरर येतोय कसं काय काय माहीत नाही, म्हणून इच्छा नाही होत मग ब्लॉग बनवायची. सर्व क्लिप वगैरे आहेत ना त्या भेटतच नव्हत्या, म्हणजे काय करता. तर बघू आता. आता हा डायरेक्ट अपलोड आपल्याला ह्या पेनड्राईव्हमध्ये नाही टाकायचा आहे मला, म्हणून तर आता चाललोय जॉबवरून सुटलोय आता. आता जातो म्हणजे जाईल आता, बघतो लोकशक्ती भेटली तर भेटली, नाही तर आपली नववीसची, नाही तर आपली पन पनवेलच्या भरोश्यावर बसून फायदाच नाही भाई. तर चला आजचं म्हणजे आज हा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू होऊ शकतो उद्या, म्हणजे दोन दिवस थ्री डेजचा एक ब्लॉग होणार आहे असा. चला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी नाही, खूप महिन्यानंतर. आणि अमरनाथ यात्रेचे तीन चारही ब्लॉग आलेले आहेत, ते नक्की जाऊन बघा. आणखी एक ब्लॉग आहे पेंडिंग, पण तो पूर्ण नाही होऊ शकत, कारण की मेन मेन ज्या क्लिप आहेत ना त्याच एरर येत आहेत. तर पेनड्राईव्हमध्ये माझा प्रॉब्लेम आहे मेन म्हणजे बघितल्यानंतर, तर तो ब्लॉग नाही होऊ शकत आता पूर्ण. तर ठीक आहे, आता हा ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. घरी पोहोचे पोहोचे पोहोचेपर्यंत मला दहा वाजतील, तर भूक लागली खूप, म्हणून खातोय. आणि तसं पण जिमला उपाशीपोटी जायचं नसतं, म्हणून हे मी ठेवतो बॅगेत एमर्जन्सीला, भूक लागली तर. तर खातो, तोपर्यंत तुम्ही माहितीच आहे काय करायचं ते.
भाई लोकशक्ती आहे म्हणजे आपल्याला लोकशक्ती भेटू शकते. भाई लोकशक्ती आहे, आता लोकशक्ती बघू भेटते का आपल्याला. भाई लोकशक्तीला आलो खरं ना, पाऊस आलाय आता. आता भिजेल केवढा काय मी काय माहीतच नाही मला. बघतो आता तरी पण. त्या जिमला जायचं आहे भाई, या पावसात कसं काय होईल काय माहीत आता. भाई साब <laughs> चालत चाललोय का तर आपल्याला आज अचानक आणि भयानक खूप दिवसानंतर माझ्या डोक्यात आलं. डोक्यात म्हणजे ह्याच्या आधी पण केलेलं, पण आज म्हटलं ब्लॉगच बनवून टाकूया कालचा आणि आता असे दोन तीन दिवसाचे असं मिक्स असणार आहे. आता आपला स्टेप झालेला आहे टोटल दोन हजार नऊशे एकोणीस आणि आपल्याला दहा हजार स्टेप पूर्ण करायचे आहेत. जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत आपण चालत जायचं, नंतर रिटर्न यायचं आहे घरी. आज जिम बंद, संडे आहे, तर म्हटलं आज हे तरी करूया. तर चला बघूया कितपर्यंत जातो आणि कसं काय होतं ते. हे बघ कसं झालंय, पूर्णपणे भात वगैरे पडलंय भाई साहेब. हे तर मेन रोडवरच आहे आणि मध्ये तिकडे किती पडलं असेल भाई काय सांगता येत नाही भाई. सगळीकडे पूर हा नुसता कुठे ना कुठे काय ना काय होतच आहे. मित्रांनो आता किती स्टेप झाल्यात आपल्या, सहा हजार चारशे बत्तीस स्टेप झाल्यात आपल्या. आणि मी आता पोहोचलोय कुठे, जलसार जवळ. जलसार, अरे भाई साहब हवा बघ भाई किती येते. आता आलो इकडे तर भवानी मातेचं दर्शन सुद्धा करूनच जातो भाई. नवरात्र चालू आहे त्याची आणि अजूनपर्यंत आपण कुठेच कोणत्याच देवीच्या दर्शनाला गेलो नाही. तर बघू शेवटचे दोन दिवस असताना चान्स भेटेल आपल्याला दर्शन करायला, तर जातो आता, घेतो दर्शन. तोपर्यंत बघा तुम्ही. मित्रांनो ही आहे जलसार गावातली भवानी माता. मस्तपैकी आज ऑरेंज डे आहे. चला दर्शन घ्या, तोपर्यंत आपण जाऊया पुन्हा आपल्या स्टेप पूर्ण करायला.
मित्रांनो, लास्ट टाइमचा हिट म्हणजे सर्वात हायेस्ट स्टेप होते आपल्या सात हजार, त्या आपल्या आता पूर्ण झाल्यात. सात हजार स्टेप पूर्ण झाल्यात. आता त्याच्याहून जास्त आपल्याला दहा हजार हिट करायचं आहे आता. तर बघू दहा हजार स्टेप कुठपर्यंत जाईपर्यंत होतात त्या आणि घरी पोहोचेपर्यंत भाई डब्बल होऊ शकतात असं मला वाटते. तर चला बघूया. <laughs> चिकटचं आता कुठे माहिती का, जेटीवर आहे मी. भाई काहीच दिसत नाही, कॅमेरा सेट केला. हे बघा, हा पूर्ण विरारचा भाग आहे, इकडून जेटीवर आहे. आणि पाऊस आहे ना, छत्री बघ कुठे पकडायला लागले मला. अशी वर नाही पकडली मी, अशी नाही पकडली, अशी पकडायला लागले. <laughs> एवढा समोरून पाऊस येतोय भाई साहब. आतापर्यंत आपल्या स्टेप I think झाल्या असतील आठ, आठ क्रॉस झाले असतील, आठ हजार. बघूया दहा हजार तिकडे मागचं वीस सात आपण हिट करणार आहे. भाई समोर बघतो नाही तर जायचं कुठे गटारात. गटारात म्हणजे डायरेक्ट खाडीत. भाई एकदम भारी वाटते आज, का माहितीये का, चालत चाललोय आणि प्लस सर्वात मोठी गोष्ट म्हणजे बाईकला आराम आहे आज. आज दिवसभर कुठेच बाईक काढली नाही, नाही तर जरा कुठे जायचं असलं बाईक, भाई दुकानात जायचं असलं की बाईक काढा. आणि भाई हवा बघ केवढी जोरात येते की छत्री बंद होत आली आहे. बघ दांडावर केवढूसा छोटा झाला भाई, एवढी हवा जोरात आहे. चला आपण बघूया, स्टेप पूर्ण करूया. तर तुम्हाला मी दाखवतोच स्टेप पूर्ण किती केवढ्या होतात त्या. आणि मस्तपैकी थंड थंड हवा पण सुटते भाई. मित्रांनो भाई ऑलमोस्ट म्हणजे अजून थोड्या पुढे गेलो ना तर भाई मी पोहोचेल डायरेक्ट जेटीवर, म्हणजे विरारला त्या बाजूला जायला. आणि हवा आहे ना, हवा भाई हे दिसू शकते, हे किती हलते ना भाई, हे बघ, याच्यावरून तुम्ही समजू शकता हवा किती आहे. आणि छत्री अजून अशीच पकडून ना चालतोय मी, अशीच छत्री पकडून ना आलो मी तिकडून येईपर्यंत. हे बघ ना हवा बघ ना भाई, खतरनाक हवा आहे हा. काय पावसाचं काही समजत नाही. आणि नवरात्र तर दोन दिवस झाले वेस्टच चाललंय, म्हणजे नाचायलाच नसेल भेटत कोणा. आणि आपल्या स्टेप ऑलमोस्ट कंप्लीट झालेल्या आहेत भाई साब. भाई हे बघा, दहा हजार एकशे एकोणपन्नास आणि आता वाजल्यात किती, सात वाजून अकरा मिनिटं भाई. आणि चालू आपण घरून किती वाजता निघालो, साडेपाच वाजता. साडेपाच, सहा, सात, म्हणजे दीड तासात, त्या नाकात काय, दीड तासात आपल्या दहा हजार स्टेप पूर्ण झालेले आहेत. आणि आता इकडून घरी जाईपर्यंत किती होतील ते काय माहिती नाही. आता इकडूनच टर्न मारतो आणि जातो मी आता घरी. बघूया घरी पोहोचेपर्यंत किती होता स्टेप त्या. आणि इथपर्यंत आलो भाई, कसं आलो मला समजलं नाही. मी एक व्हिडिओ बघत होती बघत होतो यूट्यूबवर, मय काय मयुरेश गुजरचा. ॲक्च्युली त्याच्या व्हिडिओ भारी असतात, म्हणून त्या व्हिडिओ बघत बघत इथपर्यंत आलो, कसं मला समजलं पण नाही. आता घरी जाईपर्यंत बघूया, चला. हा बघ ना भाई सा कटकट. हा बघ पाऊस बघा किती दिसतो, कसा आलाय पाऊस तो भाई. छत्री अशीच पकडून आलोय आणि एवढा जबरदस्त पाऊस लागलाय ना भाई, बाप रे भाई. मध्येच झाड पडलं इकडे आणि गाड्या येतात जातात, काय माहित. हे बघ ना, हे असं पुन्हा येईल मला वाटते खाली, तसं तर नाही येणार कारण की त्या झाडामध्ये हे करून ठेवले मी पूर्ण. मित्रांनो आरती चालू आहे आणि बरोबर आपल्याला आरती वगैरे भेटलेली आहे बाई. मित्रांनो मस्तपैकी आरती भेटली हा भाई आपल्याला. तर आता जलसरून चाललो, आता घरी जातो आणि बघतो काय होतं पुढचं ते. मला एक प्रश्न पडतो की प्रत्येक ग्रामपंचायतच्या इकडे, म्हणजे विटी लाईनचं सांगतोय मी, फक्त विटी लाईनचं सांगतो, ते म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतच्या जो एंट्री आहे, म्हणजे मेन आता हा कसं आहे जो आम्ही लव आम्ही जलसारकर इकडे लिहिलेलं आहे, म्हणजे प्रत्येक विटी विटी लाईनच्या मेन स्टॉपवर काही ना काहीतरी आहेच, म्हणजे कमसे कम एक शुभेच्छाचा बॅनर तरी असतोच असतो भाई. पण आमच्या विराथन बुद्रुकच्या मेन स्टॉपवर आत्तापर्यंत मी कधीच कोणत्या पण सणाचा किंवा कोणत्या पण ह्याचा एक पण बॅनर सुद्धा बघितला नाही. म्हणजे एवढी एवढी बे एक साधा बॅनर लावू शकत नाही कोणत्या सणाचा शुभेच्छेचा. भाई काय दिसत नाही, पूर्ण अंधार आहे बघ, लाईट गेली वाटतं. जाऊ दे, थोडा विषय हे होऊन जातो.
अजूनपर्यंत चालतच आहे. आणि आता वाजलेत किती भाई, आठ वाजून छत्तीस मिनिटं. ॲक्च्युली चाललोय आता विठ्ठलवाडी साईडला, का तर दही पाहिजे म्हणून <laughs> दही आणायला चाललोय. बघतो आता तिकडे आहे का दही, भेटली तर ठीक, नाही तर डायरेक्ट घरी आ. चिकट हे बघ भाई, <laughs> मी बोलतोय तुमच्याशी आणि असंच होते. चला भाई, आपल्या स्टेप किती झालं? दोन वीस हजार तीनशे एकोणसत्तर, वीस हजार तीनशे एकोणसत्तर आपल्या स्टेप पूर्ण झाल्या. आणि आता पोहोचलोय घरी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डबल हिट केला आज, डबल हिट. चला घरी पोहोचलोय आता, तर जातो, जेवतो आणि झोपतो. तोपर्यंत बाय बाय. भाई घरी पोहोचलो. आपल्या स्टेप बघा फायनल किती आहेत, दोन वीस हजार चारशे अकरा. हा, एवढं भारी वाटले नाच. भारी म्हणजे काय थकवा वगैरे नाही, पाय वगैरे नाही दुखत तसे, पण एक हिट हिट करून ना चांगलं वाटते. तर आता फ्रेश होतो, तोपर्यंत भेटूया.